तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि सात मे दोन हजार पंचवीस आणि सकाळी सकाळी गुड मॉर्निंग झालेली आहे. आपण आहोत चांदवडवरनं उगाव शिवडीला दशक्रिया विधीच्या कार्यक्रमाला आलेलो आहोत. आणि इकडे जेव्हा मोबाईल ओपन केला तर भारतीय सैन्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पाकिस्तानवर स्ट्राईक केलेला आहे आणि आपण आता उगावला दशक्रिया विधीला आहे, तुम्हाला दाखवू का? पाठीमागे चालू आहे कार्यक्रम आणि आपण घेऊन आलेलो आहोत Kia Seltos दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यातली गाडी आहे. आणि इकडे मागे बघू, बारा गाड्या इथे ठेवलेल्या आहेत. कदाचित यात्रा झालेली आहे किंवा होणार असेल. आणि कालच इकडचा आठवडे बाद हे बघा. तर आता थोडा वेळ टाइमपास करू. जवळपास साडेदहा अकरा वाजता आपल्याला चांदवडला परत जायचं आहे. आता वाजले नऊ, आठ वाजता आपण घरून निघालो होतो. आणि दशक्रिया विधीला काही जेवण करण्याचा मूड नाही आहे, कारण पोट जरा खराब आहे. घरी जाऊन थोडंसं खिचडी वगैरे खाऊ आपण. तर चला मित्रांनो, तुम्हाला मैंने प्यार किया कशी गाडी आहे दाखवतो आता. मैंने प्यार किया सेल्टॉस तुम्हाला मधून दाखवतो, कारण बाहेर रहदारी खूप आहे आणि आपल्याला आवाजाला खूप अडचण येते. तर आपण गाडीच्या मध्ये बसू आता. चावी खिशात आहे, रिक्वेस्ट सेन्सरने आपण गाडी उघडू आता. पॉक पॉक. व्हेंटिलेटेड सीट आहेत पुढचे दोन, पाठीमागचं नक्षी तर आहे व्हेंटिलेटेड, पण थंड आहे का देखेंगे. असं काहीसं गाडीमध्ये बसल्यावर डिस्प्ले आपल्यासमोर ओपन होतोय. इकडे आहे push button start. Driver safely and above traffic rules. वाचू तर द्यायचं ना दादा. आणि इकडे दाखवत आहे निफाड सब डिस्ट्रिक्ट सव्वीस अंश सेल्सिअस, नऊ वाजून पंचावन्न मिनिटे आणि मीडिया ऑफ आहे. इकडे आहे नॅव्हिगेशन. हे बघा, ए सी थोडा बंद करायचा का आपण? शांतता. डिस्प्लेमध्ये बघा मॅप आहे, navigation, phone, phone projection, voice memo, climate, भरपूर असे मोड आहेत. अजून काय आहे का बघू आपण. Kia connect, या डिस्प्लेच्या बाबतीत आजही एम जी हेक्टर बॉस आहे. एवढा मोठा टी व्ही आहे एम जी हेक्टरमध्ये आणि यांचा आडवा आहे, म्हणजे जसं याचा तुकडा केला आणि हे दोघं जोडले तर एम जी हेक्टर एवढंच होणार आहे, पण तो दिसताना थोडासा मोठा दिसतो. बाकीचे फीचर्स बघू आपण आता. तुम्हाला नवी गाडी जर घ्यायची असेल ना तर हा व्हिडिओ बघून ठेवा, म्हणजे तुमच्या चॉईसमध्ये थोडंसं तुम्हाला प्लस मायनस करता येईल. स्टेअरिंग कंट्रोल आहेत, इकडे पॉवर विंडोचे कंट्रोल आहे, इकडे आपलं ड्रायव्हिंग लायसन्ससाठी पॉकेट ठेवलेलं आहे, त्यात पैसे नाही आहे, फक्त ड्रायव्हिंग लायसन्स महत्त्वाचं आहे. इकडे एक छोटासा बूट आहे, बूट म्हणजे पायातला नाही, डिक्की डिक्की शुद्ध मराठीमध्ये. इकडे तुमचे सनरूफचे कंट्रोल आहेत, लाईट्स आहेत. अजून कुठे चमकलं रे? हां, हे बघा, असं काही आहे का? परत एकदा पाहू आपण. चमकला, एक छान फीचर आहे बरं का. रिअर प्रोफाईल बघू शकता तुम्ही, एकदम आईस पाईस जागा आहे. Cup holder. हा मामा, हे काय समोरच आहे, आलं लगेच. हो, तर आलेला आहे पार्टीचा फोन आणि आपली ड्युटी आता संपलेली आहे. आपण निघालोय चांदवडकडे. करूया गाडीला चालू. चालू झालेली आहे गाडी आणि निघूयात आता रिटर्न. सकाळी आठ ते आता पोचेपर्यंत जवळपास अकरा, पाचशे रुपये पक्के. आणि दुपारनंतर पुन्हा आपल्याला जायचं आहे नाशिकला. चला व्हिडिओ करूयात बंद. व्हिडिओच्या नादात गाडी ठोकली तर बदनामी हो जाएगी.